तर नमस्कार मित्रांनो, आता आपण बघतोय माझगाव डॉक शिपयार्डमध्ये भरती निघालेली आहे. पाचशे तेवीस जागांसाठी ही भरती असणार आहे. यामध्ये प्रमुख पद जे आहेत ते ट्रेड अप्रेंटिस आहेत, पाचशे तेवीस जागा आहेत. त्यामध्ये draftsman, electrician, fitter, pipe fitter वगैरे अशी एकूण सतरा पद आहेत. त्यासाठी पाचशे तेवीस जागा भरायच्या आहेत. यामध्ये ज्या शैक्षणिक पात्रता आहेत त्या पात्रता पद क्रमांक एक ते पाच साठी पन्नास टक्के गुणांसह दहावी पास पाहिजे आणि एस सी एस टी जर कास्ट असेल तर फक्त पास असाल तरी चालते, पन्नास टक्क्यांची काय अट नाही आहे. पद क्रमांक सहा ते पंधरा साठी पन्नास टक्के गुणांसह संबंधित ट्रेडमधील I T I उत्तीर्ण पाहिजे. तेच एस सी एस टीला परत पास पाहिजेत. फक्त सोळा आणि सतरावं जे पद आहे ते फक्त आठवीवर तुम्ही भरू शकता. आठवीला पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण पाहिजेत किंवा तुम्ही जरी पास असाल तरी भरू शकता. वयाची जी अट आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एस सी आणि एस टीला फक्त पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते मुंबई असणार आहे आणि फी जी आहे याच्यासाठी general, O B C, S C B C, E W S, A F C जेवढ्या पण या दिलेल्या कास्ट आहेत यांच्यासाठी फक्त शंभर रुपये असणार आहे. तर एस सी, एस टी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी यांना कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही आहे. याला याच्यासाठी जो दिला जाणारा पगार आहे तो आपल्याला पगार बघायचा आहे जाहिरातीमध्ये. आणि अर्ज सुरू झालेली तारीख जी दिली, अर्ज सुरू झालेत दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही तीस जून दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे जवळपास वीस दिवस ही भरती चालणार आहे. यानंतर याच्या ज्या परीक्षा आहेत त्या दोन ऑगस्टला पेपर होणार आहेत. यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची बघायची ती म्हणजे जाहिरात बघायची. जाहिरातीमध्ये तुम्हाला इथं, अ, सगळी माहिती दिलेली आहे. <clears throat> प्रत्येक पदासाठी कास्ट निहाय अनरिझर्वड, आता इथं जे दिले आहे ते पद लिहिलेत, सीट दिलेत, यू आर म्हणजे अनरिझर्वड आहेत, ओबीसी मध्ये आहेत, एस सी बी सी मध्ये, ई डब्ल्यू एस मध्ये, एस सी मध्ये आणि एस टी मध्ये असे सगळी पदं दिलेली आहेत. हे तुम्हाला सगळी माहिती बघून घ्यायची आणि वयाची अट सुद्धा इथं दिलेली आहे. म्हणजे, अ, पहिले जे, अ, पाच पद आहेत त्यांच्यासाठी पंधरा ते एकोणीस वर्षाच्या मध्ये तुमचं वय पाहिजे. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये सोळा ते एकवीस पाहिजे आणि तिसरं जे म्हणजे तिसरं म्हणजे सोळा ग्रुप ग आहे, म्हणजे ग्रुप सी केलाय तो ग्रुप सी म्हणजे चौदा ते अठरा वर्षाच्या मध्ये तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. दहावी किंवा आठवी झाली असेल तरी तुम्ही या भरतीसाठी लास्टच्या दोन पदांसाठी अर्ज करू शकताय. सगळी माहिती कंप्लीट माहिती इथं दिलेली आहे, तुम्ही सगळी माहिती वाचा, त्यानंतरच तुम्ही या भरतीसाठी अर्ज करा. मित्रांनो, माहिती वाचलाय त्याच्यानंतर अर्ज करायचा असला तर डायरेक्ट अर्ज करावरती म्हणजे क्लिक करावरती क्लिक करायचंय तुम्हाला आणि इथं नया खाता बनाए याच्यामध्ये जाऊन इथं माझगाव डॉक शिपयार्ड्स बिल्डर लिमिटेडमध्ये मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स he website आहे, त्यामध्ये नया खाता बनायमध्ये जायचं, क्रिएट न्यू अकाउंट, इथे तुम्हाला सगळी माहिती टाकायची आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर याच्या अधिकृत वेबसाईट बघण्यासाठी इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि माझगाव डॉक शिपयार्डची ही, अ, अधिकृत वेबसाईट आपल्याला इथं दिसेल. त्यानंतर <clears throat> आपल्याला अतिमहत्वाच्या मध्ये काही शैक्षणिक माहिती किंवा बेसिक जी माहिती आहे ती दिलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जाहिरात वाचून घ्यायची आणि मगच या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, पदसंख्या, पदाचे नाव, कास्ट मधून किती पद आहेत, ओपन मधून किती पद आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला जाहिरातीमध्ये मिळेल. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जाहिरात वाचायची आहे. अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्याची अधिकृत वेबसाईट देखील बघू शकताय. फॉर्म भरताना जे फोटो सही जे जोडायचे आहेत तो फोटो तुमचा सहा महिन्यांपेक्षा जुना नसायला पाहिजे. सगळी कागदपत्र व्यवस्थित त्यांनी विचारलेल्या त्यांनी दिलेल्या साईजमध्ये स्कॅन करायचे आणि मगच अपलोड करायचे आहेत. कागदपत्र, कागदपत्रांची जर साईज वाढली किंवा कमी झाली, ब्लर दिसायला लागले तर तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतोय. फॉर्म भरून झाल्यानंतर फॉर्म एकदा चेक करायचा आहे.
फॉर्ममध्ये ते टाकलेलं नाव, स्पेलिंग, तुमच्या वय, तसेच शैक्षणिक डॉक्युमेंट्सवरच्या तारखा असतात, म्हणजे तुम्ही दहावी पास झाली तारीख, आठवी पास झाली तारीख, I T आयची तारीख, त्याच्या I T आयची पर्सेंटेज, ही सगळी माहिती तुम्ही पहिला चेक करायची. त्यानंतरच तुम्हाला याची फी भरायची, कारण फी भरल्यानंतर तुम्हाला फॉर्म एडिट करता येत नाही. त्यानंतर मित्रांनो ह्याच्यानंतर तुम्हाला फी भरण्यासाठी तुम्ही debit card, credit card, Google Pay याचा वापर करू शकता आणि फी भरू शकताय. फॉर्म भरून झाला, फी भरून झाली की तुम्हाला याची एक प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर प्रवेशपत्र, हॉल तिकीटसाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यावरचा ॲप्लिकेशन नंबर, जन्मतारीख आणि पासवर्ड टाकून तुम्हाला तुमचं प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट काढता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा सगळ्यांना एक प्रश्न पडतो, इथे युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघताय पण तुम्हाला ही माहिती अशा वाचायच्या फॉर्मॅटमध्ये जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही आपल्या वेबसाईटवर जाताय. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला आपल्या Nokari Baghaचा जर ग्रुप जॉईन करायचा असेल किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलची सुद्धा इथे लिंक आहे, जॉईनवर क्लिक करून मोबाईलमध्ये तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकताय. तसंच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं असेल तर इथं जॉईनवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.